येत्या 11 ऑक्टोबर रोजी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने नागपूर येथे देशव्यापी भीमसैनिक मेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष चरणदास इंगोले यांनी दिली. यासंदर्भात गुरुवारी 3 ऑक्टोबर रोजी जिल्हा मराठी पत्रकार भवन अमरावती येथे दुपारी 1:30 वाजता अधिक माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. माजी खासदार तथा पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा होणार आहे. जिल्ह्यातून 5000 भीमसैनिक या मेळाव्याला जातील असे देखील सांगण्यात आले. पत्रकार परिषदेला कार्याध्यक्ष चरणदास इंगोले यांच्यासह इंजिनियर चंद्रकांत गुल्हाने, जिल्हाध्यक्ष विलास पंचभाई, प्राध्यापक डी के वासनिक, शहराध्यक्ष ॲडव्होकेट दीपक आकोडे, वासुदेव सामटकर, बुद्धदास इंगोले आदी उपस्थित होते.
मी चरणदास इंगोले, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माहिती देण्याच्या दृष्टिकोनातून घेतल्या गेलेल्या पत्रकार परिषदेमध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने 11 ऑक्टोबर 2024 शुक्रवार रोजी नागपूरच्या धम्मक्रांती भूमीमध्ये पक्षाच्या वतीनं 44वा भीमसैनिकांचा देशव्यापी मेळावा आयोजित केला गेलेला आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या मेळाव्याला प्रामुख्यानं राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांना आमंत्रित करण्यात, विशेष अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि ज्येष्ठ रिपब्लिकन नेते नानासाहेब इंदिसे यांनाही प्रामुख्यानं निमंत्रित करण्यात गेलेलं आहे. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. त्या निमित्तानं आमचा जो मेळावा होणार आहे त्या मेळाव्याच्या मंचाला बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे जन्मशताब्दी मंच या नावाने नामकरण करण्यात आलेलं आहे. आणि या मेळाव्याला पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष युवा नेते भाई जयदीपजी कवाडे यांच्यासोबतच देशभरातील पक्षाचे विविध राज्याचे पक्षप्रमुख उपस्थित राहणार आहे आणि अमरावती जिल्ह्यातून जवळजवळ 5000 भीमसैनिक या मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहे.